राम राम रे रामू, काय चालनं? तुनाकडे तर आता पैसासनी कमीच नाही शे भो.
काय अण्णा, तुम्ही काय गरीबले असाल लागणार आता.
अरे रामू, पाय ना, तुनी बट्टीन बट्टी कांदानी चाळ अजून तशी न तशी शे. तू म्हणे 2000 ना भाव जाया का मग कांदा काढसू. दोन बी हुई गया, तीन बी हुई गया, चार बी हुई गया, पाच बी हुई चालना, तरी तू कांदाले आला होत नाही ना रे.
अरे अण्णा, घडू दे गरीबले बी कधी मधी. तुना इकाय गयात म्हणून तुले काय वाटत नाही आता, मना जवळ शेत म्हणून वाटस माले. आजू भेटणं तर बरं वी अशी.
हा, तुनं बी म्हणणं बरोबर शे, पण काय भो, माणूसनी जातनी अपेक्षाच संपत नाही ना रे रामू.
हा मग माणूसले आता अपेक्षाच रास, कष्ट करस माणूस आणि खर्च बी तितलाच लागस ना रे. 20-30 हजार मा 4-5 लाख येतात. मग म्हणतो माणूस, आठे खर्च 2 लाख वी जास आणि दर साले फक्त 1 अन 2 लाख ना कांदा काढतस. हा, नुसता मक्ताले पैसा देवा तरी त्या लोक म्हणतस 20,000, 30,000. अरे असे वाटस त्या टाइमले आपण मक्तामा जायला लागवा.
मला काय म्हणणं नाही भो, तुला जवळ इक ना तवळ इक, सडती सुडती त्यानामुळे पेकावा पेक्षा इकी टाकू आपला आपला आधीच.
अरे कितला सडती त्या, सडती सडती अर्धा ट्रॅक्टर सडई, एक सडई, 10 ट्रॅक्टर पडेल शेत आपलावाला, त्यातला पाच सहा तर चांगला राहती का नाही?
अरे भो, मी बी सांगी रेन तू आमना पोऱ्यासले, राहू द्या, इकू नका, पुढे भाव वाढाई, पण त्यासनं कसा ना रे, आपल्यासारखा ना ऐकतं नाही पोऱ्या बी आता. तर दिदात 1200-1300 ना भाव मा सगळा फुकाट टाकात त्यासनं. आणि आता बसनात वर तोंड करीसन.
हा, हुई जास, एकान साल असे, एकान साल तसे, काय करवा मग आता? जग पुढे बी जाता येत नाही आपले आता, काय करवा?
या साल बरं शे भाव शे, मागला साल तर काय नव्हता भो.
हा मग आपू एवढं आंदोलन काय म्हणून तर भाव शे आता बी, नाही तर का ना भाव राहता.
<laughs> याय ना रामू, तुला तर चांगलंच शे भो. आंदोलन काय तर भाव आपलामुळे, भाव कमी जाया तर त्यानं कमी काय, चांगलं शे भो, त्यालाच गाळा दी राहा तुम्ही.
बरोबर शे ना रे अण्णा, मग त्यासनाच आता त्रास ना ते भाव कमी जास्त, आणि काय देतच कमी करी. आता जरासं उघडेल शेतस त्या म्हणून भेटी राहना भाव मंगी घेवा.
मग आज बी भरस का नाही मग ट्रॅक्टर तू?
अण्णा, मला एक सांग, तू चाळ म्हणे, कांदा म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, माणसं म्हणाकडे माले जवळ वाटणं तव भरसून आम्ही, तुले का बरं एवढं म्हणा कांदासनं पडी गे रे अण्णा?
मला काय म्हणणं नाही रे भो, सहज विचार राहिनो मी. फिरत फिरत वनू तू दिस ना कांदा आणि चाळ जवळ, मग वनू फिरी तुनाकडे, तर तू काय बी अर्थ काढायला लागा भो. आपलं काय म्हणणं नाही भो, तुले जवळ भरणं तवळ भर, आपलं काहीच म्हणणं नाही, आपले काहीच घेणं नाही, कोणले कितलं येवो, कितलं जावो.
समजी रे नाही ना मनमा काय चालू शे ते.
काय रे रामू, काय विचार चालू शे तुना मनात?
काय नाही रे अण्णा, भरूत म्हणता आता सकाळ बी का. आता गणपती उठते आज, मग पाहू सकाळ भाव पाही घेऊत, मग भरूत सकाळ, मग परत यारो जाऊ देऊत मार्केटले.
हा भो रामू, पाय भो जागसूत काल झोपत जाय, नाही तर आजकाल लोक बी काय चांगला नाहीत. कोण चाळमा युरिया टाकस, कोण काय करस, काहीच करा नाही. लोकसनं म्हणत असे म्हणणं शे भो, कोणले कितलं येवो, आपले जेवढं येस तेवढा मा रावा समाधानी, तर लोकसनं काही करत नाही. लोकसले कोण कोण सहनच होत नाही.
हो, आपलं काय नाही ते. लोकसनी बी नीतिमत्ता चांगली राहिनी, नीतिमत्ता ज्यानी चांगली रास त्याले बरोबर तेच देव. काय वाटस तुले?
हा रामू, बरोबर शे तुना. जाऊ दे, चाल मग. घे काळजी, मी बी जास घरकडे.